श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीनं बाबांचा श्री गुरुपौर्णिमा उत्सवापासून प्रारंभ झाला असून उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्याची परंपरा आहे. प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची श्री साई समाधी मंदिरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी तथा संस्थानचे तदर्थ समिती सदस्य सिद्धराम सालीमठ यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी वीणा घेऊन, तर मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व प्रभारी प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.